नमस्कार. बघा आपल्याला आज पानाची वडी करायची आहे. तर बघा हे मी असे छोटे छोटे गावरान पानं आहेत बघा हे, आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत मी. तर आपल्याला आता ही वेगळ्या पद्धतीने आळू वडी करायची आहे. आता ही आमच्या घरीच पानं आहेत त्याच्यामुळे असे बघा बारीक बारीक पानं आलेले आहेत. तर हे एकदम गावरान खायला एकदम टेस्टी असतात बघा हे पानं. तर हे स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यासाठी आपल्याला पीठ काढायचं आहे. तर आपण आता ह्या डिशमध्ये बेसन पीठ काढूया. तर मी आता 4-5 चमचे बेसन पीठ काढते. म्हणजे तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी लावलं ना तरी पण चालतं आणि जास्त लावलं तरी पण चालतं. तर मी बघा हे 4-5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये बघा हे ज्वारीचं पीठ आहे. आता तुम्हाला वाटलंच ना तर तुम्ही ह्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ पण टाकू शकता याच्यामध्ये. आता माझ्याकडे ज्वारीचं आहे म्हणून मी ज्वारीचं पीठ टाकणार आहे याच्यामध्ये. तर मी 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तर बघा इकडे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या काढलेल्या आहेत. इकडे हा लसूण 20-25 पाकळ्या मी जवळजवळ सोलून घेतलेला आहे, कारण का हा गावरान लसूण आहे, बारीक बारीक कांड्या येतात. इकडे थोडा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. तर याच्यावर आपल्याला आता मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या मिरच्यावर आपण आता चवीनुसार मीठ टाकू. असं म्हणजे मिरच्यामध्ये वाटलं जातं छान आणि मिरची पण लगेच ठेचल्या जाते. आता तुम्ही ही मिरची पाट्यावर वाटा किंवा खलबत्त्यात टेचून घेतली तरी पण चालेल किंवा मिक्सरमध्ये पण काढून घ्या. आता माझ्याकडे पाटा आहे म्हणून मी पाट्यावर वाटून घेणार आहे ही बारीक. आता आपल्याला असं थोडंसं पाणी टाकून पाट्यावर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक वाटलं जातं. तर बघा अशी पेस्ट मी वाटून घेतलेली, जास्त एकदम बारीक नाही, असं चरबट चरबट आहे थोडं थोडं. तर आपल्याला आता या पिठावर टाकून द्यायचं आहे. त्या अगोदर मी या पिठावर थोडंसं लाल तिखट टाकते, अगदी थोडंसं टाकलं आहे मी. तर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू याच्यामध्ये अशी. आता याच्यामध्ये मी काही ओवा जिरे काही टाकणार नाही, कारण का आपण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामुळं काही टाकण्याची गरज नाही. आणि आपण जे वाटलंय ते याच्यामध्ये टाकून घेऊ आता असं. तर हे आपल्याला आता कालवून घ्यायचं. तर मी आता हाताने कालवते, म्हणजे चांगलं कालवलं जातं, कारण का प्लेट एकदम छोटी आहे नाही, त्याच्यामुळं हातानेच कालवते. तर बघा अशा पद्धतीने मी कालवून घेतलेलं आहे. हे पहा, असं पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट नाही ठेवायचं, अशा पद्धतीने पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण आता लगेच पानांना लावून घेऊ.
तर आपण आता पानं लावायला घेऊ. तर बघा आता हे पान मी असं ठेवलेलं आहे. आता हे छोटेच पानं येतात आणि याने ह्या पानामुळं नरड्यामध्ये तडतड पण होत नाही, काही नाही, असे एकदम गावरान पद्धतीचे पानं आहेत. तर आपल्याला आता अशा पद्धतीने यांना पीठ लावून घ्यायचं. हे असं सगळीकडून लागलं पाहिजे असं पीठ लावून घ्यायचं आणि हे असं ठेवणार, याला असं ठेवायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला लावायचे पानं. आता हे परत आपल्याला असं इकडून ठेवायचं असं, कारण काही छोटे पानं आहे त्याच्यामुळे याला दुमतायची गरजच नाही पडत काही. असं मस्त फक्त आपल्याला चौकडून पानं लावायचं. आता हे थोडंसं आहे बाहेर आलेलं, तर हे थोडंसं आपण असं दुमतून काढू आणि हे परत याच्यावर आपल्याला असं ठेवून द्यायचं आणि असं लावून घ्यायचं. असे आपण 7 ते 8 पानं घेतलेले आहेत बघा, कारण की छोटे पानं आहेत. तर तुमच्याकडे मोठाले जर असतील तर तुम्ही 4-5 लावले ना तरी पण भरपूर होतील. असं लावून घ्यायचं. इकडून थोडासा असं जर निघलं टोकर याला असा टोक वगैरे तर असं चिपून घ्यायचं याला. हे पहा आपल्याला आपण याच्यावर 8 ते 9 पानं छोटे छोटे लावलेले आहेत. मोठाले असतात तर एवढे नाही घ्यायचे आपल्याला, 4-5 पानं घ्यायचे. 5-6 पानं घेतले ना तर खूप होतात बघा. आता हे एकदम छोटे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी लावून घेतलेले आहे. थोडेसे पांढरे तीळ घालूया. हे पहा असे पांढरे तीळ टाकून द्यायचे आपल्याला, चौकडून टाकून द्यायचे. हे पहा असे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत आपण याच्यावर. आता गॅस पेटूया आपण. तर वरती आपण गॅस पेटून कढई ठेवलेली आहे आणि इथे पाणी टाकायचे आपल्याला कढईमध्ये.
हे बघा, असं मी 1-1.5 ग्लास पाणी टाकले, 1.5 ग्लास. त्याच्यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. हे बघा, अशी चाळणी ठेवून द्यायची त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ही आपण केलेली वडी टाकून द्यायची अशी प्लेट. आणि याच्यावर आपल्याला आता पॅक झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आपल्याला आता याच्यावर पॅक झाकण ठेवून द्यायचं असं. आणि याला 6 ते 7 मिनटं आपल्याला बारीक मिडियम गॅसवर असं वाफळून घ्यायची चांगली वडी, जवळजवळ 8 मिनटं. तर आपण आपले 5-6 मिनटं झालेले आहेत, काढून बघूया. हे बघा, अशी एकदम छान अशी वाफळ्या गेलेली आहे, अशी चिकटत नाही हाताला म्हणल्यानंतर एकदम वाफळली. आणि असं करून बघायचं, चाकूला पण चिकटत नाही आपल्या अजिबात. तर याला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे, नंतरच कापायचं आहे बघा याला. तर आपण आता गॅस बंद करू आणि याला थंड होऊन देऊ. तर बघा, पूर्णपणे आपली वडी थंड झालेली आहे. तर आपण आता काढून घेऊ याला. तर याला अशी आपण याच्यावर टाकून घेऊ अशी बघा. तर ही अशी मस्त निबर झालेली आहे. तर याला आपल्याला अशी मस्त कापून घ्यायची, छोट्या छोट्या वड्या करा, मोठ्या करा, अशी छान कापून घ्यायची बघा. हे पहा, अशी थंड झाली ना लगेच कापते, त्याला जास्त मेहनत पण नाही आणि एकदम सोप्यात सोप्या वड्या आहेत. बघा, अशा कापून घेतल्या आपण. तर याला परत आपल्याला असे तुकडे करायचे मस्त. तर बघा, आपण असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा, अशी वडी झालेली आहे आपली. आणि याला जास्त मेहनत पण नाही, लगेच होते. आता आपण याला कढई ठेवू वरती. आपण आता कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल टाकून घेऊ. तर आपण याच्यामध्ये 2-4 पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि याला जास्त आता काही मेहनत नाही, कारण का आपण वाफळून घेतलेली वडी आहे, त्याच्यामुळं याला जास्त हे नाही, तळून काढायचं, थोड्याशा आपल्या डीप फ्राय करायच्या आपल्याला फक्त. 2-3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापून द्यायचं थोडंसं, आपल्याला गॅस थोडासा बारीक ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. तर आपल्याला असा तेलामध्ये सोडून घ्यायची वडी. हे पहा, अशी खालचा अंग वर आणि वरचं खाली करायचं. हे पहा, अशी सोडून घ्यायची. खायला तर खूप सुंदर लागतात बघा या वड्या, मेहनत तर काहीच नाही अजिबात. अशा टाकून द्यायच्या आपल्याला, जेवढ्या बसतील तेवढ्या टाकून द्यायच्या याला. हे पहा, तर एवढ्यांनाच आपण आता उलटं पालटं करून घेऊ. खालचे अंग भाजून द्यायचे, नंतर आपल्याला थोडंसं पलटी करायचं मग याला, कारण का अशा वड्या जास्त मी करत नाही, आमच्याकडे आळू आहे ना, त्याच्यामुळे मी तव्यावरच करत असते पाण्याचा शिपका मारून. त्या पण खूप छान होतात बघा वड्या. हे पहिल्यांदाच वड्या करू राहिले मी अशा, कारण का त्या केल्या ना जास्त तेल पण नाही, त्याला धारभर तेल टाकलं ना वाफळून छान निघतात त्या वड्या. बघा तुम्हाला बघायचं असेल तर मी रेसिपी टाकलेली बघा तव्यावरच्या वड्या, साध्या सिंपल एकदम. तर यांना आता आपल्याला पलटी करायचंय, असं पलटी करून घ्यायचं यांना, अशा पलटी करायच्या, खालच्या वर वरच्या खाली करून टाकायच्या. हे पहा अशा. आता यांना जास्त तळून द्यायची गरज नाही आपल्याला, काहीच नाही, कारण का आपण वाफळून घेतलेली. हे फक्त अशा करायच्या आपल्याला थोड्याशा. हे पहा अशा. गॅस आपल्याला छोटा ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. कशा काय वाटल्या आपल्या ह्या वड्या एकदा नक्की करून बघा आणि खात राहा छान छान करून. हे बघा यांना आता खालून पण थोडंसं भाजून द्यायचं, म्हणजे आपली वडी तयार खाण्यासाठी. हे पहा आता खालचं अंग पण आपलं छानपैकी झालेलं आहे, त्याच्यामुळे आता यांना जास्त काही उलटंपालटं करायचं नाही आपल्याला. अशी एक एक वडी, अशी एक एक वडी काढून घ्यायची बघा, अशा उलट्या करायच्या आणि अशी एक एक वडी टाकून घ्यायची. आता मी उलटण्याने काढते, करायच्या आणि मगच आपल्याला वड्या काढायच्या, अशा सरळ करून घ्यायच्या. हे पहा आपण आता काढल्यात, आता दुसऱ्या पण आपण अशाच प्रकारे टाकून देऊ याच्यामध्ये, दुसऱ्या पण आपण असं टाकून देऊ याच्यामध्ये. मोठे मोठे पानं असले ना, मोठे मोठे पानं असले ना तर मग असे तुकडे जास्त होत नाहीत. आता हे एकदम छोटे पानं होते ना, आपल्या घरचेच पानं आहेत ना, गावरान एकदम झाले असे घ्यायचे. आता खालच्या अंग भाजले का पलटी करायची, यांना काही जास्त हलवायचं नाही किंवा जास्त पलटी करायचं नाही, थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं फक्त. तर यांना पण आपल्याला असं पलटी करायचं, याचं सर्व पलटी करून टाकायच्या. हे बघा अशा.
आणि आता जास्त भाजून नाही द्यायचं यांना, लगेच काढायचं आपल्याला. हे बघा, असं थोडंसं खालून आपल्याला याला होऊन द्यायचं. तरी आपण आपल्या चांगल्या झाल्या अशा करायच्या आणि आपल्याला एक एक काढून घ्यायच्या. आता हे बघा, अशा काढून घेऊ आपण. खायला लय खमंग लागतात, पण हे आपण सुंदर लागतात एकदम छान. तर अशा नक्की ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि सांगा कशा झाल्यात वड्या. आवडल्या असेल तर सबस्क्राईब पण करा. तर बघा किती छान अशा एकदम मस्त वड्या झाल्या, तर कुरकुरीत आणि एकदम टेस्टी, एकदम मस्त कुरकुरीत झाल्यात एकदम. तर बघा अशा एकदम छान छान वड्या झाल्या. तर आवडल्या असेल तर नक्की सांगा, सबस्क्राईब करा.